रामचंद्र की जय, हनुमान की जय.
श्री साई संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीससाठी निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली असून परिवर्तन विकास मंडळाच्या उमेदवारांनी आज सकाळी दहा वाजता बिरोबा बन येथे ग्रामदैवत राजा वीरभद्र मंदिरात साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त देवराम बंडू पवार यांच्या उपस्थितीत अशोक चंद्रभान कोते यांच्या अध्यक्षतेखाली नारळ फोडून प- प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी माजी विश्वस्त देवराम बंडू पवार पॅनलचे मार्गदर्शक अशोक चंद्रभान कोते, चेअरमन पदाचे उमेदवार विठ्ठल पवार यांच्यासह सर्व उमेदवारांनी राजा वीरभद्र मंदिरात मनोभावे दर्शन घेत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. यानंतर शिर्डीतील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात अध्यक्ष अशोक कोते यांच्या शुभ हस्ते नारळ ठेवत मारुती रायाचं सर्व उमेदवारांनी मनोभावे दर्शन घेतले. तसेच राजा वीरभद्र मंदिर प्रांगणात उमेदवारांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत उपस्थितांनी परिवर्तन विकास मंडळाच्या छत्री या चिन्हावर रबरी फुलीचा शिक्का मारून सर्व उमेदवारांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन केलंय.
साईचरणी प्रार्थना, वीरभद्रचरणी प्रार्थना आणि आपल्या सर्व उमेदवार आणि तुमच्या सहकारी पतपेढीचे सभासद यांना सर्वांना विनम्र अभिवादन. आता आपण नारळ फोडलं किंवा निवडणूक तर थोडंसं ओझरतं त्या संबंधानं आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की आता जी निवडणूक आहे, जे काही उमेदवार उभे आहेत तर हे कोणत्या पक्षप्रणीत नाही किंवा कोणत्या पक्षाला विरोधी म्हणून नाही, फक्त कर्मचारी साई कर्मचारी सहकारी सोसायटी या संबंधानं या सोसायटीच्या भल्यासाठी, खऱ्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या हितासाठी हे सर्व उमेदवार किंवा हे छत्री चिन्ह घेऊन उभे आहेत. पहिले हे सर्वांनी फक्त एवढं लक्षात ठेवा. आता यानंतर मतदार, या सोसायटीचे जे काही सभासद म्हणजे मतदार आहे, आता त्यांनी जाणीवपूर्वक वस्तुनिष्ठ विचार करून, आता तो कसा, आता वकील असतात आणि कोर्टमध्ये दोन बाजू असतात. वकील, प्रत्येक वकील आशिलाची बाजू घेऊन भांडत राहतो, दोन्ही बी बा भांडतात. पण वकिलाची भूमिका काय राहते, आपलं जज्जाची भूमिका काय राहते, दोन्हींचंही ऐकून घ्यायचं आणि खरोखर न्यायशीर काय, योग्य काय, त्या दृष्टीनं तो निकाल देतो जज.
आता त्या पद्धतीनं मतदारांची हीच भूमिका केली पाहिजे, जजची भूमिका केली पाहिजे. म्हणजे तिथं जाऊन नाही, पण जज जे करतात, आपण कोणतं जरी घेतो ना, तर ते जजचं ते घेतलं पाहिजे आपण मतदारांनी, की योग्य काय, न्यायशीर काय, ते आपण न्याय केला पाहिजे. आणि न्याय करायचा म्हणजे काय, का छत्रीच्या चिन्हावर शिक्का मारून तुम्ही तो न्याय करायचा, हे मतदाराकडं काम आहे, ते तुम्ही यथायोग्य बजवावं किंवा अशी साईचरणी आणि वीर वीरभद्राच्या चरणी प्रार्थना आणि आपल्या तुम्हालाही शुभेच्छा, आणि ते तुम्ही कराल, करावं ही अपेक्षा, ही वि नम्र विनंती.
आपण सर्वांनी श्री साई वीरभद्र मंदिर येथे आपल्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केलेला आहे. तर आपण सर्वसामान्यांसाठी आपली जे चिन्ह आहे छत्री, या छत्री चिन्हावर सर्वांनी कॉन्टॅक्ट करून छत्री चिन्हाचं आपण प्रचार करून सर्वसामान्यांना छत्रीची सावली देण्याची आपण प्रयत्न करावा ही विनंती.
श्री साई संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शिर्डी पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये जी निवडणूक होत आहे त्याच्यामध्ये परिवर्तन विकास मंडळ ह्याचे नेतृत्व श्री माननीय विठ्ठलराव पवार साहेब नेतृत्व करत आहे. तरी सतरा सदस्य त्यांच्याबरोबर कार्यरत आहे. तरी मी सर्व संस्थांमधील कर्मचाऱ्यांना नम्र विनंती करते की आपण सर्वांनी छत्री ह्या चिन्हावर शिक्कामोर्तब करून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. कुठल्याही दडपशाहीला बळी न पडता सगळ्यांनी मार्गदर्शनाखाली स परिवर्तन पॅनलला भरघोस मतांनी निवडून देण्याचा प्रयत्न करा, संधी द्या, विजयी करा. नम्र विनंती.
मतदार बंधू आणि भगिनी आणि सर्व उमेदवार, श्रीकृष्णानं सांगितल्याप्रमाणे परिवर्तन हे एक यशाची नांदी आहे. त्याप्रमाणे आता हे परिवर्तन झालं पाहिजे. आणि आपली खूण म्हणजे छत्री आहे, या छत्रीमध्येच आपल्याला यशाची खात्री आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी छत्री चिन्हावर जास्तीत जास्त मतं किती मिळतील आणि प्रत्येकानं एक चैन निर्माण केली पाहिजे. काय एक जणांनी कमीत कमी दहा मतं आपले नाते गोत्यातली गोळा करून एक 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 असं प्रत्येकाने आपापल्या जवळचे कॉन्टॅक्टमधले लोक गोळा करून आणि ते मतदानात कशी भर पडल्या जाईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण छत्री हे चिन्हच समोर ठेवून सर्वांना, सर्व उमेदवारांना विजयी करावे. मी एक सेवानिवृत्त कर्मचारी आहे. आत्तापर्यंत काही काहींनी ब दहा दहा वर्ष सत्ता उपभोगली, पण काही नुसती आश्वासनं दिली, पोकळ आश्वासनं दिली. त्याच्यातले काहींना तर एक आता पंचिंगचा विषय आम्ही मांडला होता का काय करायचं पंचिंगचा नोटीस न देता हे प्रत्येकाचे पगार कापू राहिले. तर नाही नाही म्हणे तुम्ही इंडिव्हिज्युअल अर्ज करा म्हणे, इंडिव्हिज्युअल अर्ज करा. अहो इंडिव्हिज्युअल अर्ज करा म्हणे, तुम्ही युनियनचं काय काम करता मग? नाही नाही इंडिव्हिज्युअल अर्ज करा म्हणे. म्हटलं मग ठीक आहे म्हणे. मग आम्ही फक्त विठ्ठलराव पवारांना फोन केला, त्याने डायरेक्ट उपकार्यकारी अधिकाऱ्याच्या सांगितलं का सर हे चुकीचं आहे का तुम्ही कुठलीही नोटीस देता लगेच पगार कापायला सुरुवात करता म्हणे. मग ठीक आहे म्हणे, यांचं म्हणणं मग ऐकलं त्यांनी आणि पुढच्या महिन्यात नोटीस काढू आणि पुढच्या महिन्यापासून ते सुरू करू असं सांगितलं. आणि इतरही बाकीच्या काही समस्या असल्या तरी कधी फोन करा त्यांना का त्या समस्येचं निवारण झालं पाहिजे. पार ते ई आर ऑफिसला असू, नाही तर कुठं कोर्टात असू, नाही तर कुठं काही असू, पण खरंच कर्मचाऱ्यांसाठी तळमळ असलेला आणि खरंच असा कार्यकर्ता आपल्याला पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या या परिवर्तन विकास मंडळाच्या माध्यमातून एक पॅनल उभा केलेला आहे. कुठल्याही दहशतीला, कुठल्याही दबावाला बळी न पडता आपल्या छत्री या चिन्हाला आणि सगळ्यांनी भरघोस मत करावे ही नम्र विनंती.